नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपण पाहणार आहोत सुमित्रा फार चिडलेली असते आणि ऐश्वर्याच्या कानाखाली साठ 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 अशा तीन मारते आणि त्याच्यानंतर ती तिला सांगू लागते, तू आमच्या घरात येऊन किती मोठे मोठे गुन्हे केले, तुला रणदिवे घराण्याची सून होण्याचा मान मिळावा म्हणून तू काय काय केलं, तुला मी सगळं दिलं, पण तू काय केलं तर विश्वासघात, विश्वासघाताचा खंजीर तू आमच्या कुटुंबाच्या पाठीतल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीत मारलास आणि तू ह्या घरात राहण्याच्या लायकीचीच नाही. खरं तर तू माफी मागायला हवी ती म्हणजे जानकीची. जानकी, मीही तुझ्यासमोर हात जोडून माफी मागते, मी ह्या मुलीच्या नादी लागून तुझा माझ्या मुलाचा अपमान केला, तुम्हाला घराबाहेर जायला भाग पाडलं, फक्त आणि फक्त ह्या मुलीचं ऐकून आणि माझ्या डोळ्यावर ह्या मुलींची पट्टी बांधली, त्याच पट्टीतनं मी तुम्हाला पाहत राहिले आणि तुमच्या बरोबर अन्याय झाला ह्या मुलीमुळे, हिचं मी ऐकत गेले, हिच्यासोबत मी वाहवत गेले, माझा खूप मोठा गुन्हा झाला, तू मला माफ करशील का, अशी म्हणत तिच्यासमोर ती हात जोडू लागते. ऐश्वर्याला मात्र ती म्हणते, तू आता माझ्या डोळ्यासमोर सुद्धा राहू नको. इकडे ऐश्वर्या म्हणते, या नानांच्या डोक्यात फरक पडला आहे, हे नाना काहीही बोलू लागले आहे. त्या दिवशी तर नाना बोट करायला जेव्हा वर बोट केलं तेव्हा जानकीकडं केलं होतं आणि आज म्हणताय की मी त्यांना जिन्यावरनं खाली ढकललं, याचाच अर्थ त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, त्यांना काही आठवत नाही. असं म्हटल्यानंतर तर आणखी सौमित्राचा संताप होतो, ती तिची बाजू मांडत असते. ह्या जानकीनेच त्यांना ढकललं होतं, मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं होतं. मग जानकी म्हणते, ती शॉल तर तुझ्या हातात होती ना. तेवढ्यात ती रागाच्या भारात बोलून बसते, मी तुझ्या हातात दिली होती ना नंतर. त्याच्यावरनं सिद्ध झालं की नानांना तिनेच ढकललं आणि अजूनही आरोप ती स्वतःवर न घेता जानकीवर लोटत आहे. या गोष्टीने मात्र सुमित्राचा आणखी जास्त संताप होऊ लागतो. जानकी मात्र आता तिला एक मिनटंही उभं राहू नको, तू आमच्यासमोर राहण्याच्या लायकीचीच नाही आहे, तू एक नंबरची खोटारडी बाई आहेस आणि तूच माझ्यावर आरोप लावला, तुझ्यामुळे मला हे घर सोडावं लागलं, आमच्यावरती काय काय दिवस आले, हे सगळं आणि सगळं फक्त फक्त माझ्यामुळे नाही तर तुझ्यामुळे झालं. तुला मी ह्या घरात आणण्याची सगळ्यात मोठी चूक केली होती, सगळ्यांचा विरोध पटकरून तुला मी ह्या घरात आणलं होतं. सुमित्रा मान मात्र म्हणते, मला आता ही मुलगी एक मिनटंही माझ्या नजरेसमोर नको, असं म्हणत ती तिला ढकलून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तुझं बोरा बुसरा बिस्तरा गुंडाळायचं निघायचं. मग ती वर जाते. इकडे सगळेजण इमोशनल झालेले असतात आणि सुमित्राला मग जानकी समजावून सांगत असते, आई रडू नका, डोळे पुसा आणि आता ह्या गोष्टीचा जास्त विचारही करू नका, आता सगळ्यांसमोर सत्य आलं आहे ना. पण सुमित्रा तिची माफी मागू लागते, खरंच मी किती चुकीचं वागले माझ्या मुलासोबत, तुझ्यासोबत, तुम्ही दोघेही मला माफ कराल ना, अशी मग ती त्यांच्यासमोर हात जोडून माफी मागत असताना जानकी म्हणते, नाही आई, असा विचार करायचा नाही, तुम्ही आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. इकडे मात्र सुमित्रा सौमित्र वडिलांना प्रश्न विचारतो, तुम्ही कोर्टामध्ये खोटं का बोलले? तेव्हा सांगायला हवं होतं ना, ऐश्वर्याने तुम्हाला जिन्यावरनं ढकललं, तुम्ही त्यावेळेला गप्प का राहिले नाना? त्यावेळेला नाना सांगू लागतात, आपल्या घराण्याचं नाव त्या मुलीच्या पाठीमागे लागलंय आणि रणदिवे घराण्याची सून आपल्या सासऱ्याला वरतून जिन्यावरनं खाली ढकलते, हे जर जगाला कळलं तर आपली किती नाचक्की झाली असते. इकडे ऐश्वर्या मात्र आता विचार करते, सगळेजण माझ्या विरोधात गेले, आता माझं काही खरं नाही, सगळेजण मला मिळून घराबाहेर काढतील, गावात माझी धिंड काढतील, गावातले लोक माझ्या तोंडाला काळं फासतील, मला त्या जानकीच्या पायावर नाक घासायला लावतील, हे सगळं हे लोक मला करायला लावतील, आता मी ह्या रूमच्या बाहेर नाही जाऊ शकत, काय करू म्हणून तिला सुचत नसतं. मग ती वस्तू फेकू लागते स्वतःला, मग ती लपवू लागते, काय करावा सुचेनासं होतं. मात्र तिचा नवरा तिची बाजू घेण्यासाठी तिच्या मागोमाग आलेला असतो. सारंग तिला समजवत असतो, दार उघडा, मी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला काही होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. ऐश्वर्या मात्र घाबरलेली असते. ती म्हणते, आता तुला जेव्हा सत्य कळले तर तूही माझी बाजू घेणार नाही, त्यामुळे मी काहीच केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेव. तो म्हणतो, आहे माझ्या माझा विश्वास, पण तुम्ही दार तर उघडा. पण ती दार उघडत नाही. दार उघडलं उघडलं तुम्ही सगळेजण मला घराबाहेर हाकलून द्याल, ही भीती तिला वाटते. ती त्या तिने सारंगसमोर दाखवलीही. सारंग म्हणतो, मी तुमच्या पाठीशी उभा राहीन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पहिले दार उघडा. पण ती काही केल्या दार उघडायला तयार नसते. इकडे आता नाना सगळ्यांसमोर सांगू लागतात की जे काही घडलं ते घडलं, पण आता आपण कुटुंब कलश घ्यायचा आणि त्या कलशावर जो काही निर्णय येईल त्या निर्णयाप्रमाणे आपण तसं वागायचं. सगळ्यांनी आपापली मतं त्या कुटुंब कलशमध्ये टाकायची. हे सगळं ऐकल्यानंतर अवंतिका मात्र म्हणते, कुटुंब कलशची काहीही गरज नसावी, कारण आपल्या सगळ्यांना त्या मुलीची इतकी चीड आहे, तिने जे केलं आहे ते सगळ्यांसमोर चुकीचं केलं आहे ना, तिला आपण धक्के मारून घराच्या बाहेर काढायला हवं, इतकं सोपं आहे, त्याच्यात कुटुंब कलशचा कौल घेण्याची गरज तरी काय. मग अवंतिकाला नाना म्हणतात, धाकट्या सुनबाई, तुम्ही जे बोलताय ते सगळं खरं आहे, पण ते करण्याची गरज आहे, कारण प्रत्येकाची डोकी प्रत्येकाची मत सारखी नसतात. माझा मुलगा माझा जीव घेऊ शकतो का हे याच्यावर दोन मतं तरी पडायला हवी होती का? पण त्यातले अर्धी लोक हा म्हणायचे आणि अर्धी लोक नाही, बरोबर की नाही? तसंच इथे पण आहे. आता काही लोकांना वाटेल काढायला हवं, काही लोकांना नाही. त्यामुळे आपण कुटुंब कलशचा कौल घ्यायचा आणि त्याच्यावरच ठरेल काय कोणाचं मत आहे. आणि हे सगळं जानकी करणार, इथून पुढे प्रत्येक गोष्टीचा निर्णय जानकी घेणार असा नानांनी सगळ्यांसमोर घोषणा केलेली असते. जानकीला ते सांगतात, त्या मुलीला आत्ताच्या आत्ता ओढत ताडत खाली घेऊन येते, जर आली नाही तर तिच्या त्या बैल नवऱ्यालाही इकडे घेऊन येते, त्या त्याला सांग बापांनी बोलवले. ती सारंगला सांगायला जाते. सारंग मात्र खाली यायला तयार नसतो. मग ती त्यांना समजत असते, तुम्हाला तुमच्या वडिलांवर विश्वास नाही का? मग सारंग म्हणतो, दादावरती कितीतरी आरोप लावले, पण त्यावेळेला तू दादाचीच बाजू घेतली, तसंच मी माझ्या बायकोचीच बाजू घेणार. तेव्हा जानकी चिडते आणि त्यांना म्हणते, मी सत्याची बाजू घेतली, माझा नवरा सत्य बोलत होता आणि तुमची बायको खोटारडी आहे, आता तरी हे मान्य करा. तुमच्या पो वडिलांनी तुम्हाला सांगितलं आहे तरी तुम्ही मान्य करायला तयार नाही, तुमचे वडील खोटं बोलताय का? तसं असेल तर तसं, पण आत्ता या क्षणाला तुम्हाला खाली बोलवलं आहे. तो यायला तयार नसतो, बायकोची बाजूच घेणार बोलतो. मग जानकी त्यांना म्हणते, तुम्हाला ऐश्वर्याची शपथ, तुम्ही खाली यायचं, नानांनी तुम्हाला बोलवलं आहे तेही महत्त्वाचं आहे, असं बोलून ती खाली निघून जाते. सारंगला ऐश्वर्याची शपथ मोडायची नसते म्हणून तो त्यांच्या मागे मग जायला निघतो. इकडे बाहेरनं काहीच आवाज येत नाही आहे हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या विचार करते, हा गेला की काय? ते पाहण्यासाठी ती खिडकीत येऊन डोकावते तर बाहेर दाराच्या कोणीही नसतं. बहुतेक आता हाही गेला, हाही त्यांच्यातच सामील होणार, आता माझं काही खरं नाही असं ऐश्वर्याला वाटतं. खाली सारंग आल्यानंतर त्यांच्या सगळ्यांसमोर नाना मग सांगतात, कुटुंब कलशमध्ये आपापला निर्णय सांगायचा, त्या मुलीला ह्या घरात राहू द्यायचं की राहू द्यायचं नाही. सारंग मात्र त्यांना सांगू लागतो की त्यांची बाजू ऐकायला हवी. नाना त्यांना सांगतात, तिची काय बाजू ऐकायची, ती एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, आपल्या घराला लागलेलं कीड आहे ते. इकडे जानकी सगळ्यांना मग चिठ्ठ्या वाटू लागते, पेन देऊ लागते, प्रत्येकाने आपापलं मत त्या चिठ्ठीत लिहायचं, राहू द्यायचं की नाही हे सगळं त्यात असतं. सारंग अजूनही विचारात पडलेला असतो तिची बाजू ऐकायला हवी म्हणून. मात्र नानांनी डोळे मोठे केल्यानंतर सारंगही गप्पगुमान त्या चिठ्ठीवर त्याचं मत लिहायला तयार होतो. आणि जानकी म्हणते, ह्या मतांवरच ठरेल काय करायचं पुढे आणि काय नाही, त्यामुळे आपापली मतं प्रत्येकाने त्यात टाकायची. सगळेजण आपापले मत लिहून मग त्या कुटुंब कलशमध्ये टाकू लागतात. त्यावेळेला सौमित्र सारंगला समजावू लागतो की हे बघ, तू एकदम चुकीच्या व्यक्तीच्या आहारी गेला आहे, तू सत्य बघ काय आहे आणि काय नाही, मग तुझा निर्णय घे, तुझ्यावर कोणीही जबरदस्ती करणार नाही, तुझं मन आत्ता तुला काय सांगते त्या गोष्टीवर विचार कर आणि तसंच कर, असं सांगून त्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मग सौमित्र करू लागतो. मग सौमित्र विचार कर विचार करतो, अजून याला काहीतरी सांगायला हवं. मग तो तिला त्याला चिठ्ठीवरती त्याचं मत लिहायला सांगतो. प्रत्येकाने आपापली चिठ्ठी त्या कलशामध्ये टाकलेली असते. सारंग मात्र जड अंतकरणाने त्या कलशापर्यंत जातो आणि त्याची चिठ्ठी टाकतो. इकडे ऐश्वर्या विचारात असते काय करावं, कुणाची मदत घ्यावी. मग तिला तिचे डॅडा आठवतात. फोन करायला फोन हातात घेते आणि डॅडाला फोन लावण्यासाठी फोन उचलते. इकडे रिंग वाजू लागते. मग डॅडाला ती फोन केल्यानंतर ती बोलण्याचा रडून रडून सांगण्याचा प्रयत्न सुरू करते. त्यांनी फोन उचलल्या उचलल्या हॅलो हॅलो करू लागतात, आवाज काही त्यांना गेलेला नसतो. मग ती जोरजोरात बोलते. तिकडनं तिच्या वडिलांनाही काळजी वाटते, काही कारण एक दोन शब्द रडक्या आवाजात ऐश्वर्याचे आले होते.
पण काय झालं ते त्यांना समजेना आणि आता तर आवाजच येत नाही फोनमध्ये, काय झालं असेल? फोन लावतोय तो स्विच ऑफ पण लागतोय. इकडे ऐश्वर्या म्हण बघते त्याची बॅटरीच गेलेली असते, चार्जिंग पॉईंट कुठे आहे, चार्जर तर खालीच राहिलं. आता जर मी चार्जर आणायला खाली गेले तर सगळेजण मला तिथेच पकडतील, त्यामुळे मला खालीही जाता येणार नाही असा विचार करून ती रडू लागते. कुणाची मदत घ्यावी तिला काही सुचेना. इकडे आपली मुलगी रडत होती, काय झालं असेल विचार करत बापाचाही जीव खालीवर होऊ लागला. त्यात तिची आई येते, काय हो कुणाशी बोलताय? ऐश्वर्याचा फोन आला होता पण तो फोन कट झाला. मग ती विचार करते किती दिवस झाले तिला भेटलोच नाही, तिला बोलावून घ्या ना. मग तिच्यावरती सयाजी चिडतो, इथे फोनवरती पोर बोलत नाही, फोन बंद पडलाय आणि तुला काय पडलं, इकडे बोलवून घे, मोठी आली काळजीची. त्यावेळेला ती म्हणते नक्की काहीतरी झालं असेल तर मला ना जीवाला हुरहुर लागली, किती दिवस झाले तिला भेटली पण नाही. त्यावेळेला सयाजी तिच्यावर चिडतो, तुम्ही ना तुमचे तुमचे कामं करा, नको तिथं तुमचं डोकं वापरू नका, असं सांगून तिला तो आत काढून देतो. आता ऐश्वर्याचं काय झालं असेल विचार सयाजी करू लागतात. घरी सगळ्यांसमोर आता कुटुंब कलशाचा निर्णय आलेला असतो. आता तो निर्णय सगळा वाचल्यानंतर सगळ्यांचं मत नाही असतं, शेवटची चिठ्ठी असते, त्यात काय लिहिलंय सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. मग शेवटची चिठ्ठी जानकी वाचू लागते. ती खोलल्यानंतर त्याच्यामध्ये जे मत निघतं ते ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच्यातही लिहिलेलं असतं की तिने ह्या घरात राहू नये, तिला बाहेर काढावं. त्यावेळेला मग सारंगला सगळे म्हणतात, चला तुला देवाने चांगली बुद्धी दिली, शेवटी तू तुझं मत चांगल्या बाजूने वळवलं, तुला खरं खोटं कळलं, यातच सगळ्यांना आनंद आहे, असं म्हणून त्याच्याकडे सगळेजण बोल बोलतात आणि पाहतात. नाना मात्र आता जानकीला सांगतात, तुझा इतका अपमान तिने केला आहे तर पुढचा निर्णय तर तूच घ्यायचा, त्या मुलीला घरात ठेवायचं की नाही हे तुझ्या हातात. आता तिला घसरत घसरत खाली आण आणि घराच्या बाहेर धक्के देऊन काढ. पण ती म्हणते नाना नाही, असं नाही काढणार मी तिला घराबाहेर, मी माझ्या पद्धतीने काढणार. अवंतिकाला पुढे घालून जानकी घेऊन जाते सोबत आणि तिथे जाऊन दार वाजवते, पण दार काही ती उघडत नाही. मग इकडे जानकी नाटक सुरू करते, सयाजी काका तुम्ही आले बरं झाले, बघा ना ऐश्वर्या दारच उघडत नाही, आम्ही किती प्रयत्न केले दार उघडण्यासाठी तिला बोलवण्याचा, पण बरं झालं तुम्ही आले, तुम्हीच हाक मारा तुमच्या मुलीला म्हणजे ती बाहेर येईल. इकडे डॅडा आले, आपल्या फोनचा आवाज त्यांना गेला असेल म्हणूनच ते आले. आता ते आले काही काळजीचंच कारणच नाही असा विचार करून मग ती दार उघडण्यासाठी जाते. इकडे अवंतिकाला हसायला येत असतं, ती दार उघडते आणि बघते काका नाही. मग ती लगेच दार बंद करण्याचा प्रयत्न सुरू करते. मग अवंतिका आणि जानकी दोघी मिळून ते दार ढकलतात आणि ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढण्यासाठी तिचा हात पकडते जानकी. तुला काय वाटतं, उंदरा बिळात लपलेले उंदीर आम्हाला घराबाहेर काढता येत नाही? अगं शेतकरी आहे मी, ना पिकाची नासडी करणाऱ्या उंदराला घराबाहेर कसं काढायचं हे मला चांगलंच कळतं, म्हणून तर तुला बिळातून बाहेर काढण्यासाठी अशी युक्ती आम्हाला वापरावी लागली. काही तुझे वडील वगैरे आलेले नाही, चल तुला खाली सगळ्यांसमोर बोलवलं आहे, आता तुला काही यातनं सुटका मिळणार नाही, सगळ्यांची माफी मागायची असं म्हणत जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला हाताला धरून खेचत खाली घेऊन जाते आणि खाली आणल्यानंतर सगळ्यांसमोर उभे करते. सगळ्यांची माफी माग, ह्या भावंडांची माग, ह्या आईवडिलांची माग, ह्या आईला लांब ठेवलं मुलापासून, ह्या बिचाऱ्या माऊलीला तिच्या नवऱ्यापासून लांब राहावं लागलं, इतके दिवस त्यांनी दुःख जी भोगली त्या सगळ्या गोष्टीचा हिशोब त्यांना दे. बिचारी ही तिच्या नवऱ्याच्या आजारपणामुळे ही दुखावली, मुलांपासून दूर झाली, हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालं. एका नातीला तिच्या आजीपासून दूर राहावं लागलं, एका मुलाला त्याच्या आईपासून प्रेमापासून लांब राहावं लागलं, हे सगळं तुझ्यामुळं झालं. त्यामुळे ह्या भावंडांची माफी माग, ह्या नंदेची माग, ह्या जावांची माग. प्रत्येकाच्या डोळ्यात तुझ्याबद्दल प्रेम असायला हवं होतं ना, तू ह्या घरातली मेंबर ना, पण आज कुणाच्याही डोळ्यात तुझ्याबद्दल प्रेम नाही, फक्त तिरस्कारच आहे. त्यावेळेला सुमित्राला ती आई माफ करा म्हणून हात जोडते. त्यावेळेला सुमित्रा तिला म्हणते की तू माझी माफी मागायची नाही, तू तर खरी गुन्हेगार माझ्या जानकीची आहे, तू जानकीची माफी माग. पण जानकी म्हणते नाही आई, पण तिला नाक घासरून तिची माफी मागायला सुमित्रा सांगू लागते, तिच्या पायावरती तू नाक घास. त्यावेळेला जानकी म्हणते मी एका स्त्रीचा अपमान होताना पाहू शकत नाही आई, तिने माझ्याबरोबर जे केलं ते मी फक्त चॅलेंज म्हणून तिला घाबरवण्यासाठी बोलले, मी काय तसं करू शकणार नाही. एका स्त्रीने माझ्या पायावर नाक घासावं ह्या गोष्टीचा मला खरंच आनंद होणार नाही, एक स्त्री आहे मी. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल ऐश्वर्याला मानापानाने ओटी भरून तिच्या घरी नेऊन सोडल्यानंतर काय होते. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.